मी आज इथे आलेलो आहे वरळीच्या डोममध्ये, पण मी नाही डोम कावळा, मी नाही डोम कावळा, मी तर आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि बाबासाहेबांचा मावळा. माझा रंग आहे सावळा, माझा रंग आहे सावळा, पण मी राजकारणामध्ये नाही उद्धव ठाकरेंसारखा बावळा. मी नाही नाराज, मी जर राहिलो नाराज तर मुंबईमध्ये येईल कसं आपलं राज? म्हणूनच मी आलेलो आहे आज, म्हणूनच मी आलेलो आहे इथे आज, कारण मला चढवायचं आहे महायुतीच्या महापौराच्या डोक्यावर ताज. माननीय देवेंद्र फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, पण ते महाराष्ट्रातले अत्यंत लोकप्रिय असणारे भारतीय जनता पार्टीचे महायुतीचे नेते आहेत. आणि एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे एकत्र आल्यामुळे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी बंद केलेले आहेत उद्धव ठाकरे राज ठाकरेचे धंदे. आणि तारीख, निवडणुकीची तारीख आहे पंधरा, निवडणुकीची तारीख आहे पंधरा, आणि मी सांगतो मुंबईच्या बंदरा, मी सांगतो मुंबईच्या बंदरा, आमची निवडणुकीची तारीख आहे पंधरा. इथं जनसमुदाय जमलेला आहे सारा, ठाकरे बंधूंचे वाजवण्यासाठी बारा. आहे की राजकारणामध्ये मागे पुढे होतं, पण मागे पुढे जरी झालं तरी मी मागे राहणार नाही, मी पुढे जाणार आहे. आमची मजबूत आहे महायुती, आमची मजबूत आहे महायुती, मग का होणार नाही काँग्रेस आणि ठाकरे बंधूंची माती? अरे आमच्याच हातात येणार आहे मुंबई, मुंबई येणार आमच्याच हाती, मुंबई येणार आहे आमच्याच हाती, पण मायावतीजवळ आहे आमचा हाती.
तर ठीक आहे, आज इथे आपण सगळेजण आलेले आहात. माझ्या पक्षाला काही ठिकाणी जागा मिळालेल्या आहेत, काही ठिकाणी मिळाल्या नाहीत. त्या का मिळाल्या नाहीत ते काही मला कळाले नाही. थोड्या थोड्या जागा तर सोडायला हव्या होत्या, पण ठीक आहे, आपली अडचण होती, त्या अडचणीतून पुढं जायचं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांसोबत, देवेंद्रजीसोबत माझं बोलणं झालेलं आहे आणि पुढे आर पी आयचा सन्मान केला जाईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. एकनाथ रावजींना मी भेटलेलो आहे आणि मी तुमच्यासोबत आहे, माझा पक्ष तर आपल्यासोबत आहे आणि माझ्या मला मंत्री केलेला आहे. मी बाबासाहेबांच्या नंतर रिपब्लिकन पक्षाचा केंद्रामध्ये झालेला मी पहिला मंत्री आहे बाबासाहेबांच्या नंतर. माझ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांवर विनंती आहे, ज्या ज्या ठिकाणी भाजप कमळ आहे आणि शिवसेनेचं धनुष्यबाण आहे, सध्या धनुष्यबाण उद्धव ठाकरेंकडे नाही, ते एकनाथ शिंदेकडे आहे. कारण उद्धवजींना वाटलं होतं की एकनाथ शिंदे लवकर जाणार नाही. ज्यावेळेला ते तिकडे चालले होते गुवाहाटीला, तेवढा उद्धवजींचा त्यांना फोन आला होता की या, परत या, तुम्हाला करतो, मुख्यमंत्री करतो. पण उद्धवजी बनले त्याच वेळेला त्यांना बनवलं असतं तर ते तुमच्यासोबत राहिले असते. पण ठीक आहे, उद्धवजी आणि राज एकत्र आलेले आहेत, पण त्याचा अजिबात फायदा होणार नाही. काँग्रेस आता वेगळी लढती आहे, त्यामुळे मुंबई शहर जे आहे आणि एकोणतीस महानगरपालिका सगळ्या आपल्याला जिंकायच्या आहे आणि मुंबईची महानगरपालिका आमच्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची आहे. मुंबईचा महापौर आपला झालाच पाहिजे. मागच्या वेळेला दोन हजार बारामध्ये माझा पक्ष तुमच्यासोबत आला, महायुतीसोबत आला, युतीसोबत आला, त्यावेळेला महायुती झाली आणि राज ठाकरेंचं मोठं आव्हान असताना सुद्धा भाजप शिवसेनेला आरपीआयच्या पाठिंब्यामुळं इथला महापौर करण्याची संधी मिळाली. आता का मिळणार नाही? मी तुमच्यासोबत आहे, नसतो तर मला माहीत नाही. ठीक आहे, आमची मतं कमी मतं आहेत, पण मी तुमच्यासोबत आहे.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandahale.